नमस्कार, मी आज आपल्यासमोर देवीचे भजन सादर करीत आहे. चला तर मग भजनाला सुरुवात करूया. दर्शन घेता घेता झाली मला घाई, दर्शन घेता घेता झाली मला घाई, वेळ जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेळ जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. दर्शन घेता घेता झाले मला घाई, दर्शन घेता घेता झाली मला घाई, वेळ जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेळ जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. पहिला नैवेद्य पुरण पोळीचा, दुसरा नैवेद्य या दैत्याचा, दुसरा नैवेद्य या दैत्याचा. तांबूल घेता घेता झाली मला घाई, तांबूल घेता घेता झाली मला घाई, वेळ जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेळ जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. दुसरा नैवेद्य खीरपुरीचा, मळवट भरिते या कुंकवाचा, मळवट भरिते या कुंकवाचा. ओटी भरता भरता झाली मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. तुझ्या दरबारी वाजे संबोळा, दुमदुमलाई तुझा दरबार, दुमदुमलाई तुझा दरबार. लोटांगण घेता घेता झाली मला घाई, लोटांगण घेता घेता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. दर्शन घेता घेता झाली मला घाई, दर्शन घेता घेता झाली मला घाई, वेड जीवाला लावून गेली.